सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमचा नाव आणि पत्ता पूर्ण सांगा.
माझं नाव बालाजी पोपट वाघुलकर, राहणार बेंबळी, तालुका जिल्हा धाराशिव.
बर सर, तुम्हाला मिल्क चार्जरची माहिती कुठून भेटली?
मिल्क चार्जरची म्हणजे असंच यूट्यूबवरती अनेक व्हिडिओ पाहताना त्यात मला हे
हम्म.
म्हणजे
निदर्शनात आलं आपल्या SCT वैदिकचं मिल्क चार्जर.
हा.
बर.
मग ते असेच अनेक व्हिडिओ पाहता पाहता मिल्क चार्जरची माहिती मिळाल्यानंतर मी स्वतः वापरायला चालू केलं.
म्हणजे वापरायला सुरुवात केला बुवा. हा.
काय झालं होतं काय?
गाईला म्हणजे आपण कसायापासून सुरुवातीला एक गाय घेतली, ती व्यवस्थित दूध देना गेली, ते त्या कारणाने मी त्याला वापस दिली.
हम्म. हम्म.
वापस दिल्यानंतर त्यानं 6 महिने आपले पैसे घेतलेले वापस दिलेच नाहीत.
दिलेच नाही.
बर.
मग ते काय का होणार म्हणून मी त्याच्यापासून ही गाय आणली.
ही गाय आणली, बरोबर.
ही गाय
आता ही आणली त्यावेळेस हिची परिस्थिती कशी होती?
पूर्ण हाडाचा सापळा होता आणि एक ग्लास म्हणजे पावशेर पण दूध देत नव्हती.
हा, दूध काहीच देत नाही.
म्हणजे ज्यावेळेस तुम्ही तिला आणलं त्यावेळेस ते हा.
हा हा, त्यावेळेस पावशेर पण दूध देत नव्हती.
अच्छा. हा.
ज्यावेळेस मग ते मी युट्यूब वरती माहिती पाहून मिल्क चार्जर मागवलं,
हा, ते मागवलं, आणलं.
हा.
जे रोहन सरांकडून
हा,
ते तुम्हाला उपलब्ध झालं.
धाराशिवला जाऊन
हा.
आणलं.
उपलब्ध झालं.
हा.
ओके.
मग ते आणल्यानंतर तिला चालू केल्यानंतर तिनं एका टायमाला 2.5 लिटर म्हणजे 2 टायमाचं 5 लिटर दूध.
का? हा.
2.5 लिटर दूध एका टाइमला वाढलं, म्हणजे जिथं एक ग्लास निघत होती तर 2.5 लिटर,
हा, एका 2.5 लिटर.
2.5 लिटर
म्हणजे एका दिवसाचं जवळजवळ तुमचा 4 ते 4.5 लिटर दूध वाढलंय.
हा
बापरे. म्हणजे जी गाई कसायाला कोणीतरी विकली होती,
ते
हा
म्हणजे तिचा काही उपयोग नाहीये म्हणून, बरोबर.
हा हा
आता तिचं वय पण तसं तेवढं वाटत असेल त्यावेळेस मग, बरोबर.
हम्म.
मग जी गाई कसायाला विकली होती ती तुम्ही माघारी आणून तिला मिल्क चार्जर चालू केलं आणि ती आज 5 लिटर दूध देते.
हा
अरे बापरे.
बर. बर.
आता तिचा
2.5 लिटर आहे ते एका टायमाला देते का कसं?
हा एका टाइमला 2.5 लिटर,
हा, एका टायमाला
दिवसाचं 5 लिटर.
दिवसाचं 5 लिटर दूध वाढलं, 5 लिटर दूध वाढलेलं आहे.
5 लिटर, 4.5 ते 5 लिटर.
आता हे जे मिल्क चार्जर आहे हे किती प्रमाण घालता त्याला, कसं देता?
हे संध्याकाळी 50 ग्रॅम
सकाळी 50 ग्रॅम.
म्हणजे सकाळ संध्याकाळ
खुराकामध्ये.
ओके. आता किती दिवस झालं सुरू आहे मिल्क चार्जर?
50 50
मिल्क चार्जर सुरुवातीला आपण 1-1 किलोचे 4 पुडे वापरले.
हा, आणि नंतर बकेट आणलं.
नंतर ना ते पुढे जाऊन आणण्यात ते जरा
हा हा, मग बकेटच आणलं,
ते अंतर जास्त.
नंतर बकेटच
बकेट घेतलं. ओके. आणि आता तरी साधारणतः किती महिने आपण मिल्क चार्जर सुरू ठेवलेले आहे?
हे 5-6 महिने झाले.
5 ते 6 महिने झालं कंटिन्यू वापर करताय.
6 महिने कंटिन्यू चालू आहे.
ओके.
आता ते जी गाय आहे ती गाभण राहणं पण याची शंका होती की बाबा
हा, मला म्हणजे तिचं शरीर पाहून
वय झालं.
कमजोर होतं खूप.
म्हणजे तिची तब्येत पाहून तुम्हाला हा.
कमजोर ते आहे, राहते का नाही.
हा.
पण ती आमची आई म्हणली राहू अगर न राहू, तू भरव तिला.
हम्म.
म्हणल्यानंतर मी बोलवलं डॉक्टरांना, भरवली.
हा. हा.
मग 3-3.5 महिने झाल्यानंतर चेकअप करते, पण मी केली नाही, राहील अगर न राहील म्हणून केली नाही.
हा. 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 हम्म.
मग 7व्या महिन्यामध्ये तिचं जरा पोटाच्या आकाराहून ते वासरू फिरल्यानंतर
समजून आलं की वाढतंय बाबा,
हम्म.
जरा पोटाच जाणवलं.
जाणवलं.
म्हणजे पोटामध्ये हालचाल समजा
अच्छा.
हा, हालचाल वासराची दिसल्यानंतर
दिसली वासराची.
हम्म.
अच्छा.
मी समजून गेलो की गाभण आहे.
हा.
ओके.
तर तिला आता सध्या 8वा महिना चालू आहे.
आता 8वा महिना चालू आहे आणि 5 लिटर दूध पण सुरू आहे. आता दूध देते का तेवढी?
नाही, बंद केले.
हा, आता बंद केली.
आता केलं ना बंद आपण, म्हणजे आता दूध बंद केलं 8वा महिना असल्यामुळे, बरोबर?
हा, बंद केले. हा, हा, बंद केलंय.
म्हणजे आपण स्वतःहून बंद केलं दूध काढायचंच.
ती देतच होती पण मीच काढत काढत बंद केलं.
हा,
अच्छा.
बंद केलंय आता पूर्णपणे, एक टाइम वरती आणून परत बंद केलेलं आहे.
हा, बंद केलं.
ओके. तर एकंदरीत मिल्क चार्जर चे रिझल्ट कसे वाटतात तुम्हाला?
एकदम चांगले आहेत.
हम्म.
जे काय ते रासायनिकच ते लोक जे चारते त्याच्यापेक्षा चांगलं आहे.
हा.
म्हशीसारखं घट्ट दूध हा, वास वगैरे नाही.
ओके. वास वगैरे, चव दुधाचे?
आता शेणाचा सुद्धा वास येत नाही.
हा.
म्हणजे
पहिलं कसं होतं, डरगाळत होती, म्हणजे पातळ.
दुधाची क्वालिटी कशी वाटते, चव?
दुधाची क्वालिटी म्हशीच्या दुधासारखी
म्हशीच्या दुधासारखी, जर्सीचं दूध.
एकदम घट्ट आहे.
घट्ट आहे.
बर.
Okay okay.
इथं जवळच माहित आहे सर, म्हणजे ते त्यांचं म्हणजे हॉटेल चालू
हा.
हा, हॉटेल
केलं का?
हा,
ला
चहा
सगळं दूध वापरतात त्याच्यात.
चहा.
ओके.
हेच
तुम्ही डेअरीला वगैरे घातलं होतं का हिचं दूध काय मध्यंतरी?
हा, घातलं होतं ना.
तिची फॅट वगैरे किती बसायचे?
फॅट ते 4च्या पुढेच लागत होत.
4च्या पुढे लागत होती फॅट.
हा, 35 रुपये भाव पडतो.
35 रुपये भाव.
हे आमचा भाऊ आहे, याला माहित आहे.
हा, नमस्ते.
यानं मी दोघं मिळून आपण दूध घालतो.
ओके ओके ओके. साधारणतः मागच्या 1-2 महिन्यापूर्वी दूध तर चालूच असेल आपलं, पण दुधाला एवढे दर नव्हते डेअरीवरती वगैरे, बरोबर?
हा हा हा
तरी आपल्याला दर वगैरे वाढीव भेटत होता त्यावेळेस,
हा, 30-35 तिच्या फॅट आणि SNF ला बघून मिळत होत.
30 ते 35 मिळत होता. ओके. ज्यावेळेस तुम्ही ही गाय आणली, त्यांनी खटकाकडून गाय आणली होती, त्यावेळेस वाटत होतं का ती एवढं दूध देईल बाबा आपल्याला?
नाही नाही, वाटत नव्हतं.
नाही. तिची तब्येत कशी होती त्यावेळेस?
तब्येत लय खूप नाजूक होती, म्हणजे असं समजा हाडाचा सापळा बिपळा दिसतो.
हा, आता कशी झालेली तो?
हा, मी म्हणतो तो कशाला आणली घेणं.
<laughs>
पण आता ती पैसे बी काय 5-6 महिने बी पैसे बी देत नव्हता आणि 5-6 महिने पैसे बी अडकले होते.
पैसे देत नव्हता. हा हा,
फसवलं होतं त्याला.
हा, मग त्याच्यामुळे जाऊ जा म्हणला काय आपलं आपलं नशीब का म्हणून आणली, मग आणल्यामुळे सक्सेस बी झाली.
असं ते आणली. ओके.
हा, लक्ष्मी झाली आपली.
आज ते आता लक्ष्मी झाली आपल्या घरची.
आणि पुन्हा.
पुन्हा दुसरं आपल्याला हे आहे, ती गिर गाय आपण घेतल्यानंतर ती दूध काढू देत नव्हती.
हा. हा.
हा.
तिचे किती पण पाय बांधले अगर हे केले
हा.
हम्म.
तरी दूध काढू देत नव्हती.
हम्म.
तर मी ही मिल्क चार्जर चालू केल्यानंतर, पण आता सध्या मिल्क चार्जर चालू बी केलं
हम्म.
बर.
तर असं खाली बसून काढू देत नाही तू.
हा.
तिला सापळा मी बनवलाय पाठीमाग आहे आपल्या शेडच्या पाठीमाग, त्यात घातलं ना की
हा. हा.
हा.
पाय उचलत नाही ना काय करत, असं मोकळं काढूच देत नव्हती.
हा. म्हणजे हा,
मिल्क चार्जर चालू केल्यापासून त्या सापळ्यात तर घालून काढू देते.
काढून देते आता.
कमीत कमी आता का
हा, काढू तर देते.
पहिलं रे का? पहिलं रे का जनावर ते?
तिसऱ्यानं म्हणून.
तिसऱ्यांदा आहे.
बर.
बर बर.
तिसऱ्या वेताचे असून पण म्हणजे तुम्ही तिचे पाय बांधून असेल किंवा वासरू सोडून पण असेल तर ते दूध देत
हम्म हम्म हम्म.
ओके.
नव्हती.
हा,
आता किती दूध निघतंय तिचं?
एका टायमाला 2.5 लिटर दूध.
2.5 लिटर दूध देते.
हम्म.
ओके. त्याच्या दुधाचा अनुभव काय? दुधाची क्वालिटी वगैरे चांगली आहे.
त्याची पण चांगली आहे.
आणि तिला काय चांगली आहे.
हम्म.
आणि तिला काय प्रॉब्लेम आता मिल्क चार्जर सुरू आहे असं काय डॉक्टर आजार काय असा?
हम्म. नाही नाही, काय नाही, आणल्यापासून काहीच नाही.
काहीच नाही.
ह्या पण गाईला नाही ना, त्या पण गाईला
काहीच. म्हणजे ही गाय एवढी ही विकासून सुद्धा डॉक्टरांची बोललंच नाही तुम्ही, गरजच पडली
नाही. नाही, बोललं
गोचिड वगैरे,
नाही,
कधीच नाही,
गोचिड
गरजच पडली नाही.
गोचिड पण नाही ना.
वगैरे पण.
ओके. आता हिची जर अंगकाठी बघितली आपण तर पहिली तर खराब असेल, आता तिच्यामध्ये काय सुधारणा वाटते तब्येतीमध्ये?
सुधारणा म्हणजे तब्येत चांगली झालेली आहे आणि चमक पण आली.
हा, चमक आलेली आहे.
हम्म.
Okay okay. आता जर शेण बघितलं आपण तर एकदम पोटी पडते असं, बरोबर?
हम्म.
Okay okay.
पहिलं असं पातळ पडत होत, आता घट्ट येते.
पातळ येत होता. ओके. तर एकंदरीत काय सांगाल मिल्क चार्जर बद्दल तुम्ही?
सर्व शेतकऱ्याने जे दूध व्यवसाय करतात त्यांनी ते रासायनिक पावडर जे वापरायचं, मिल्क चार्जर वापरावं असे आपली.
हा. हम्म. वापरलं पाहिजे. हम्म. ओके. तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ बघितला होता त्यावेळेस तुम्हाला विश्वास पटला होता की बाबा असं काय होऊ शकतं?
हा, म्हणजे विश्वास म्हणजे असं, आणि शेतकरी काय खोटं बोलत नाही.
लगेच. हा हा.
जे काय आपल्याला अनुभव भेटलाय त्याच्यावरूनच सांगत असते म्हणून.
वापरून बघा बाबा. बरोबर. नाही पण बरेच शेतकरी काय म्हणतात आम्हाला की तुम्ही व्हिडिओ आहे ना ते पैसे देऊन काढता बाबा किंवा खोटे काढता.
नाही नाही, तसं काय नाही.
<laughs> नाही, आता आपला पण व्हिडिओ चालू आहे, आता तुमचा आलेला अनुभव हा तुम्हाला वैयक्तिक आलेला आहे, बरोबर?
पैसे हा, वैयक्तिक आलेला आहे, कुणाच्या सांगण्याहून ह्याच्याहून नाही.
बर. <laughs> नाही, नक्कीच नक्कीच सर, कारण ना ते तंत्रज्ञान एवढं भारी आहे की आणि ते आपलं आयुर्वेदिक आहे, कुठलीही केमिकल नाही आहे किंवा हे काय नाही आहे.
हा.
बरेच शेतकरी आपले ते स्वतः खातात पण की त्याच्या मनुष्याला पण रिझल्ट आहे त्याच्यामध्ये, जडीबुटी दुसरं काही नाही आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे जर आपलं जनावर जे खटकाला विकलं होतं ते जनावर जर परत राहत असेल, जगत असेल, त्याला जर जीवनदान नवीन मिळतंय,
हा, मी आता हिला विकणार पण नाही. हे आपण हा, तिनं आता हे शेवटच येत म्हणून आपल्यापाशी राहिली तरी काय.
आता काय विकायची गरज नाही ना. <laughs> काय हरकत नाही तरी.
त्यांच्याकडे जर असती तर काय केलं असतं त्यांनी याचं?
त्यांनी
कापली असती.
ती राहिलीच नसते
कापलीच असते.
बरोबर,
ना, जिवंतच राहिली ना.
पूर्ण सर हाडाचा सापळाच होता.
जिवंतच नव्हते नाही, म्हणजे ती डायरेक्ट शेवटच्या क्षणामध्येच.
म्हणजे मी आणले त्यावेळेस आहे का त्याचे फोटो काढले होते, पण ते माझा पहिला मोबाईल आहे ते खराब झाला.
हा हा हम्म हम्म ओके. म्हणजे तिची परिस्थिती अशी होती की तिथं जर राहिली असती तर ती शेवटचं क्षण होते.
ते कापण्यासाठीच इकली होती.
ओके.
सापळा म्हणलं.
तर मिल्क चार्जरमुळे एखाद्या तिला नवीन जीवनदान एक मिळालेलं आहे.
हा, जीवनदान भेटलं.
ओके, नशीब म्हणायचं तिचं पण आणि आपलं पण चांगलं आहे.
आपलं पण <laughs> आपला पैसा डबल मिळाला त्याच्याकडून.
ती आणि ती आपल्या नशिबातच होती <laughs>
हा, त्यांना
त्याच्यापेक्षा.
हा,
फसवलं, तुम्हाला फायदा झाला त्याचा.
हा, पण आपल्या नशिबात आले आणि तिचं सोनच झालं.
सोनच झालं.
बरोबर. म्हणजे त्यांनी जेवढे पैसे आपले बुडवायचा प्रयत्न केला त्याच्यापेक्षा जास्त देऊन गेला. म्हणजे कुठेतरी तो पण हाय बाबा, तो पण विचार करतो. <laughs> एकंदरीत सगळं जुळून येतं. म्हणजे तुम्ही ते व्हिडिओ बघणं असेल, ती गाय येणं असेल तुमच्याकडे, हे कुठेतरी एक योगायोग म्हणण्यापेक्षा एक आपल्या नशिबाचाच एक भाग राहतो म्हणायचा.
योग आहे.
इथल्या आजूबाजूच्या शेतकरी मित्रांना जे आता दूध व्यवसाय करतायत किंवा त्याच्यामध्ये उतरतायत त्यांना काय सांगाल शेवटी?
त्यांना एवढंच आपलं सांगणं आहे की हे मिल्क चार्जर एकदा वापरून पहा आणि रिझल्ट नंतर हे करावं.
हम्म. हा, नक्कीच. नाही, नक्कीच नक्कीच.
रिझल्ट तर आहे माझ्या ह्याच्यावर, मी अनुभवलंय.
हा. हम्म. ओके ओके, चालेल. धन्यवाद सर. तर आपल्याला इथे रोहन कोरेकर सरांकडून ते सर्व मार्गदर्शन वगैरे मिळालं.
हा, मार्गदर्शन.
सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव, पत्ता आणि नंबर सांगा ना.
माझं नाव रोहन कोरेकर.
हम्म.
आपलं धाराशिवला ऑफिस आहे. मी धाराशिवचं काम बघतो SCT वैदिकचं.
हम्म.
आणि माझा मोबाईल नंबर आहे 9881507091.
ओके सर, ओके सर, आपला काय अनुभव आहे या गायीबद्दल की ती गाय खटकाकडे होती, ती परत माघारी येऊन अशा प्रकारे तिचं?
अनुभव तर खूप छान आहे. आता ह्याच्यापेक्षा चांगला अनुभव काय असणार आहे?
हम्म.
कारण एखादी गाय जर खटकाकडे जात असेल आणि त्याला कुठला शेतकरी सांभाळत नाही, त्याला वाटतं की बाबा ही आपण सांभाळू शकत नाही आणि आपल्याला काहीच देत नाही.
हम्म. हम्म.
आणि त्यावेळेस जर मिल्क चार्जर चालू केलं आणि त्या शेतकऱ्याला जर डबल उत्पन्नासारखं जर उत्पन्न भेटत असेल, त्या गायला जर जीवदान भेटत असेल, रोगराई काहीच नाही, डॉक्टरचा पण खर्च बंद आहे टोटल, मग ह्याच्यापेक्षा आणखी काय, आणखी क्वालिटी पण वाढते दुधाची, पण शेण पण चांगलं भेटतंय.
हम्म. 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 बरोबर. नक्कीच नक्कीच.
त्याच्यामुळं मिल्क चार्जर हे शेतकऱ्यांसाठी वरदान आहे असं वाटतंय.
हम्म.
आणि 100% आपण बघतोय पण इथं.
बरोबर.
आणि त्याच्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांना माझं पण म्हणणं आहे, आपल्या धाराशिव भागातले असतील, इतर शेतकरी असतील पाहणारे, तर त्यांनी सुद्धा मिल्क चार्जरचा 100% वापर करावा आणि आपले गाई जनावरे गोठा एकदम समृद्ध करावा.
हम्म. ओके.
आणि माझं आणखीन एक शेतकऱ्यांना सांगणं आहे की ज्याला नवीन दूध व्यवसाय चालू करायचा आहे त्यांनी काय करावं, असंच ज्या शेतकऱ्यांनी खटका लागले गाई विकलेल्या आहेत ते घ्याव्या कमी
हा. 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 विकलेल्या गायी आहेत. हा.
हा.
पैशामध्ये.
हा.
हे मिल्क चार्जर तिला चारून
ते सुरू करावं,
हो.
चालू करून आपला दूध व्यवसाय चालू करावा.
गाई चालू करायचं.
चालू करावं.
आपले बरेच शेतकरी असे करतायत सर, ते काय करतायत, ज्या गायी विकलेल्या अशा कमी किमतीने आणायच्या, ज्या पार्क कसायला विकलेल्या आहेत त्यांच्याकडून खरेदी करायच्या आणि त्या गायींना मिल्क चार्जर चालू करायचं, त्या गायी परत अजून नव्यासारख्या होत आहेत.
हम्म. हा.
हो.
नक्कीच नक्कीच, चालेल सर, धन्यवाद.